एस टीने प्रवास करताना अनेकदा आपण लोकप्रतिनिधींसाठी म्हणजेच आपल्या आमदार खासदारांसाठी राखीव सीट बघून त्यांच्यासाठी ही सीट का राखून ठेवली असेल, गाड्यांचा ताफाच ताफा घेऊन फिरणारे हे पुढारी एस टीत येत तरी असतील का असं आपल्याला वाटतं. पण गणपत आबांनी एस टीने प्रवास करत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. ganpatrao deshmukh सर्वाधिक काळ विधानसभेत राहिले असले तरी बहुतेक काळ ते विरोधी पक्षातच होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये शरद पवार यांनी पुलोद सरकार स्थापन केलं, त्यावेळी देशमुखांचा मंत्रिमंडळात समावेश झाला. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शेकापने काँग्रेस आघाडी सरकारला पाठिंबा दिला, तेव्हाही ganpatrao deshmukh यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला होता. गणपत आबा दोन वेळा मंत्री झाले होते, तेव्हा त्यांना सरकारी गाडी मिळाली, पण नंतर काही कारणास्तव मंत्रीपद गेल्या क्षणी त्यांनी सरकारी गाडीचा त्याग केला. आमदार म्हणून ते नेहमी एस टीने प्रवास करत होते. मंत्रीपदावरून पाय उतार झाल्यानंतर सुद्धा त्यांनी एस टीने प्रवास करणं सुरूच ठेवलं. त्यांना एस टीने प्रवास करताना काहीही वावगं वाटायचं नाही आणि त्यांचा हाच साधेपणा अनेकांना भावायचा. आजही एस टीने प्रवास करणारे आमदार म्हणून त्यांना ओळखलं जातं, तर त्यांचा हाच साधेपणा त्यांच्या नातवांमध्ये सुद्धा जसाच्या तसा उतरलेला दिसतो. बाबासाहेब आणि अनिकेत देशमुख हे गणपतराव देशमुखांचे दोन नातू, ज्यातील बाबासाहेब देशमुख हे सध्या आबांच्याच मतदारसंघातून आमदार आहेत. गणपत आबा जसे त्यांच्या साधेपणासाठी ओळखले जात होते, तसंच त्यांच्या नातवांनी सुद्धा छोटेखानी लग्न सोहळा करत तर कधी एस टीने प्रवास करत त्यांचा हा साधेपणा जपलाय. पण तुर्तास गणपत आबांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला आणि यापुढं कोणत्या नेत्याबद्दल जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.